So hello everyone,
नमस्कार.
आम्ही आमचा एक व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, कंटिन्युअस आमचा विकेंडचा व्हिडिओ होता, पण आम्ही एक व्हिडिओ त्याच्यातला स्टॉप केला आणि एक Kolhapurकरांची परत Mahad, Chiplun, रायगडसारख्या सगळ्या याच्यामध्ये एवढं पाण्याचं पुराचं एवढं महादोष आले की काही काही गावं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. काहींची कुटुंबामधली लोकं अर्धी एखादे जे कामाला गेले तेच फक्त राहिलेले आहेत आणि
पूर्ण गाव उद्ध्वस्त झालेलं आहे. न्यूजमध्ये आपण सगळेजण बघतोच आहोत. खूपच असं हार्ट टचिंग आहे. भरपूर सारं
म्हणजे त्यांचं टीव्हीमध्ये बघितलं तरी असं रडायला येतं की म्हणजे एखाद्याची पूर्ण फॅमिली गेली, स्वतः कामावर नोकरीला गेलाय आणि त्याची फॅमिली घरी असल्यामुळे ते सगळी गेली आहे आणि हे कोणाला माहीत पण नव्हतं की असं सगळं होईल म्हणून हे अचानक सगळं झालेलं आहे.
नॅचरल कलॅमिटीजला आपण थांबवू तर नाही शकत.
कोणी थांबवू शकत नाही, बरोबर आहे.
पण ठीक आहे, थोडासा आधार तर आपण त्यांना देऊ शकतो. आपल्या परीने काय करता येईल ते आपण करू शकतो. सो आम्ही एक
आम्ही एक आधार म्हणून त्यांना असं एक ठरवलं की एक हात आपण पण द्यावा. 2019ला पण Kolhapurमध्ये एवढं मोठं पूर झालेलं, तर तेव्हा आम्हाला पॉसिबल नाही झालं सगळ्या गोष्टी तिकडे जाऊन देणं हे, पण आता आम्हाला पॉसिबल होतंय की तिकडे जाऊन द्यावं किंवा
तेवढं कारण तुमच्या सगळ्यांची साथ आहे आम्हाला.
तुमच्या सगळ्यांचं जे प्रेम तुम्ही आम्हाला देता प्रत्येक वेळेस आम्ही बघतो, तुम्हीच काय पूर्ण महाराष्ट्राचं प्रेम आम्हाला मिळतं, कुठल्याही छोट्या छोट्या गावांमधून पण आम्हाला एक प्रेम मिळतं. तर आम्ही तेच एक काहीतरी मदत म्हणून आम्ही असं विचार केला की आपण पण यांना जाऊन मदत करावी. तर आमच्या डोक्यामध्ये एक विचार आला की आम्हाला Kolhapur, Mahad, Chiplun बाकीचे पण आहेत छोटे छोटे गावं, तर त्या ठिकाणी पण आम्ही असा विचार केला की आमचा जो ग्रुप आहे, मी जिकडे राहतो तर आमचा जो ग्रुप आहे ते लोक सगळे Chiplun आणि Mahad साईडला जाणार आहेत. तर मग आम्ही विचार केला की ते लोक तिकडे चालले तर आपण एक सेम ठिकाणी जाऊन अर्थ नाही, आपण जाऊया Kolhapurला. Kolhapurमध्ये पण पूर्ण गावाच्या गावं पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहेत. म्हणजे घरांमध्ये मी व्हिडिओ बघितलेत, मी व्हिडिओ टाकेल तुम्हाला, बघा तुम्ही व्हिडिओ बघितलेत, घरांमध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे, घरं बुडलेली आहेत, त्यांचं राहण्याची सोय नाही आहे.
खाणं पिण्याचे सगळंच नाही. आपण हे सगळं म्हणजे बॅक इन 2005 जेव्हा आपल्या इथे पूर आलेला तेव्हा आम्ही विटनेस केलं या गोष्टी.
आपल्या इथे पूर आलेला
सो कळू शकतं, समजू शकतं की काय लोकांची अवस्था झाली असेल. लोकांचं दुकानपासून सगळं सगळं नष्ट झालेलं आहे.
सगळ्यापासून.
सो आपण त्यांना एक हेल्पिंग हँडच देऊ शकतो, एक दिलासा देऊ शकतो. जेवढं आपल्याकडून होऊ शकतं तेवढं आपण करू शकतो. खूपच वाईट अवस्था आहे.
ज्यांनी सफर केलाय त्यांना जास्त कळतं.
त्यांना जास्त कळतं.
आपण इथे बसून पण थोडंफार थोडीशी हेल्प आपण करू शकतो त्यांना ना, म्हणजे आणि खूप सारे जण आहेत ज्यांना करायचं हेल्प.
आपण इथे आणि कसं
सो तुम्ही
आहे की काही लोकांचे आम्हाला खूप सारे मेसेज आले. आम्ही फक्त Kolhapur मेन्शन केलं आहे. आमच्या साईडनी जे पण आम्ही सांगितलं की आम्ही यांना हेल्प करणार आहोत, जर कोणाला हेल्प करायची असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुमची हेल्प त्यांच्यापर्यंत पोचवू. आणि आम्ही असं नाही ठेवलं की इथून आम्ही घेऊन जाणार आणि कोणाच्या हातात देणार, तर आम्ही तसं करणार नाही आहोत. जिथे पण जाऊ आम्ही तिकडे आम्ही स्वतः तिकडे पोचू, आम्ही स्वतः आमच्या हाताने त्यांना पोचवू. कारण की कसं आहे, खूप लोकं एक मनात शंका म्हणून हे पण विचारतात की आम्ही जी केलेली मदत आहे ती त्यांच्यापर्यंत पोचेल का नक्की, तर ती गोष्ट घाबरतात. पण त्याला तुम्ही अजिबात घाबरू नका. हे सगळं तुम्हाला व्हिडिओद्वारे सगळं दिसणार आहे की आम्ही कुठे पोचतोय, कुणाला देतोय सगळं. आणि
it's only like आम्ही कॉन्ट्रीब्यूट करतो, त्याच्यासोबत आपली फॅमिली जी आहे यूट्यूब फॅमिली, त्यांनी पण त्यांना ज्यांना इच्छा असेल त्यांनी, हां ते it's like आम्ही जाणार आहोत, so we are also thinking की तुम्हाला सुद्धा इन्व्हॉल्व करूया, पोचवून देऊ.
इच्छा असेल त्यांनी, आणि कोणाकडून कसलीही अपेक्षा नाहीये की एवढंच द्या तेवढंच द्या, तुमची मदत पण आम्ही पोचवून देऊ. आणि कोणाकडून अशी अपेक्षा नाही की एवढंच पाहिजे, काहीच नाही.
हां, सगळ्यांनीच करा असं नाही, ज्याची इच्छा असेल मनातून.
छोट्यातलं छोटं म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी जरी दिली तरी पण आम्ही तुमची ती पाकळी तिकडे पोचवायला तयार आहोत. आणि खूप सारे 2 दिवसातून
कंपल्शन नाही आहे because ऑलरेडी सगळ्यांचं आता बघायला गेलं प्रत्येकाची परिस्थिती तशी नाही आहे ड्यू टू कोविड सगळेजण खचले गेलेले आहेत.
नाहीये.
सो इथे कोणाला कंपल्शन नाही आहे किंवा काही नाही आहे. ज्याला मनापासून वाटते किंवा काहीतरी आपल्याकडे कुठली तरी गोष्ट एक्स्ट्रा आणि आपण कोणाला तरी शेअर करू शकतो त्यांनाच. आणि ह्या गोष्टीचं पण वाईट नका मानून घेऊ की आम्ही काही कॉन्ट्रीब्यूट करू शकलो नाही, कॉन्ट्रीब्यूट करू शकलो नाही असं काहीच नाही आहे. कोणते असं वाईट मानून घेण्यासारखं काहीच नाही आहे.
आम्ही जे करतोय तुम्ही असं समजू नका की तुमच्याकडून काय आम्हाला म्हणजे मदत तिकडे पोहोचवण्यासाठी होत नाही. आम्ही जे करतोय ती पूर्ण आमच्या यूट्यूब फॅमिलीतर्फेच सगळीकडे करणार आहोत. आमच्या पर्सनल याच्यातून नाही आम्ही बोलणार, आम्ही बोलणार आमची जी काय मदत आहे ती यूट्यूब फॅमिलीकडून. आणि कालपासून मी जी काल पोस्ट केली तेव्हापासून खूप सारे मला मेसेज आले Chiplun आणि Mahad वरून की तुम्हाला कळत नाही का, इकडे जास्त झालंय, तुम्ही रायगड जिल्ह्यामध्ये राहता तरी पण तिकडे तुम्ही त्या स्वतःच्या जिल्ह्यात हे नाही करत, जाऊन Kolhapur ला करता. तर कसं आहे ना, मी त्याच्यावर पण बोलायला मला थोडंसं हे आहे की कसं आहे, रायगड जिल्ह्यात मी राहतो पण महाराष्ट्र पण माझाच आहे, सगळं पूर्ण सगळी पब्लिक माझी आहे. आणि तर मी असं त्याच्यामध्ये डिफरन्शिएट नाही करणार की रायगडमध्ये झालं तर इकडे करू. मी रायगडमध्ये माझी दुसरी टीम चालली आहे, माझी जी दुसरी माझी फ्रेंड सर्कल आहे ती रायगडमध्ये चालली आहे, Mahad Chiplun ह्या ठिकाणी चालली आहे. Kolhapur ला आमच्या इथलं म्हणजे खूप मी ऐकलं नाही आहे Kolhapur ला अजून कोण चाललं आहे, तर मी म्हटलं आपण Kolhapur ला जाऊया. सगळ्यांचंच प्रेम, सगळ्यांनाच मदत, सगळ्यांनाच हेल्प करायचीच आहे आपल्याला. तर त्यामुळे तुम्ही Chiplun किंवा रायगड साईडला जे आहेत Mahad, त्यांनी कोणी राग मानून घेऊ नका, तुमच्या इकडे पण आमची हेल्प पोचेल. आणि पॉसिबल झालं तर आम्हाला जर टाईम मिळाला त्या गोष्टीतून निघून तर आम्ही पण Chiplun ला पोचणार आहोत सगळे.
या डेफिनेटली.
तर तुम्ही त्या गोष्टीचा अजिबात राग मानून घेऊ नका. जसं Kolhapur ला तुम्ही बघत आहात की तुमचे Kolhapur चे कृष्णराज महाडिक त्यांनी काल पाण्याची, मी टीव्हीला त्यांचं यूट्यूब चॅनल बघितलं, त्याच्यावर त्यांनी टाकले पाण्याची सोय केली, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि मी बघतोय की त्यांनी प्रत्येक एक वेळेस प्रत्येक म्हणजे रिक्षा ड्रायव्हर का नाही होत त्यांची पॉलिसी, हे सगळं खूप चांगलं केलं त्यांनी काम. तर त्याच्यासाठी कृष्णराज तुला पण माझ्याकडून thank you, आमच्या सगळ्यांकडून thank you. तर ठीक आहे, बघू आता एक 4-5 दिवस अजून आम्ही वाट बघू, जसं तिकडे आम्हाला लोकेशन मिळेल, एरिया मिळेल. आमचे आहेत काही सारे फ्रेंड Kolhapur मध्ये, त्यांना सांगितले की कोणत्या एरियामध्ये, हां, ज्या एरियामध्ये
जी मेन अफेक्टेड आहे, जी एकदम जिथे ज्या गावात गरज आहे, so we are searching for that only. आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यासमोर तर घेऊनच येणार आहोत. सो स्टे
आणि तिकडे आम्ही सांगितलं त्यांना की सगळे लोकेशन एरिया बघा, जोपर्यंत आम्हाला जायला आमची गाडी पोचायला तिकडे रोड क्लिअर नाही होत तोपर्यंत आम्ही सगळं रेडी ठेवणार आहोत. ज्या दिवशी रोड क्लिअर होईल त्या दिवशी आम्ही तिकडे पोचणार. आणि जेवढे पण गरजू आहेत, जेवढे पण ज्यांना पण ज्यांचे पण एवढे प्रॉब्लेम झालेत, घरं तुटली आहेत, काय तुटले, तर जेवढी आमच्याकडून मदत होईल तेवढी आम्ही करणार. आणि सो thank you. तुम्हाला पण जर काही मदत करायची असेल, मी पोस्ट तर टाकलीच आहे, पण या व्हिडिओद्वारे पण मी बोलतोय की तुम्हाला पण काय मदत करायची असेल तर आमच्या पोस्टवर एक व्हॉट्सॲप नंबर आहे, तो आमच्या मॅनेजमेंटचा नंबर आहे, Abhuni आणि नव्यांजलच्या मॅनेजमेंटचा.
आणि
तर आम्ही त्या स्टाफला त्याच्यासाठी फक्त हे केलेलं आहे, अपॉइंट केलं आहे की याच्यावर मेसेज करून सगळ्या गोष्टी तुम्हाला कोणालाही काही असू दे, छोट्यात छोटी का नाही गोष्ट असू दे, ती आम्ही तुमची त्यांच्यापर्यंत पोचवू. आणि असं नाही आहे ती पोचवू तर पोचवू, तुमचं त्याच्यामध्ये नाव पण येणार आहे. जिकडे आम्ही आमचं ब्लॉग करणार आहे त्याच्यामध्ये तुमचं नाव पण येईल की यांनी कॉन्ट्रीब्यूट केलं आहे. म्हणजे आम्ही सांगणार नाही की किती केलं आहे, काय केलं आहे, छोट्यातली छोटी गोष्ट असेल तरी आम्ही कोणाला हे नाही करणार, कारण की ही आपली एक यूट्यूब फॅमिली, ही आपला एक महाराष्ट्र आहे, आपला देश आहे. तर प्रत्येकाला वाचवणं, प्रत्येकाला मदत करणं, एक आपण त्यांना साथ नाही दिली तर त्यांचं पण थोडंसं मन हलकं होतं. तर त्यासाठी तुम्ही पण बघा काय कॉन्ट्रीब्युशन करता आलं करा. So thank you so much.